गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता तयारी वगैरे झाली आमची, आता चाललो रामेश्वरमचे दर्शन. पण त्याच्या आधी बाहेरचं वातावरण बघून घ्या तुम्ही, एकदम जोरात पाऊस आहे. आणि ते इथून आता रामेश्वरम आपल्याला अजून रामेश्वरम अजून इथून आपल्याला एक तासाच्या अंतरावर आहे, म्हणजे ऑलमोस्ट पकडा साठ किलोमीटर आहे. तिथून पुढे धनुषकोडी तीस किलोमीटर आहे. ते आपलं आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटेल. आणि आता तयारी करून आमची सगळ्यांची झाली आहे. गणेशदा पण रेडी आहे, रोशनदा पण रेडी आहे. फक्त आता रोशन एकटाच बाकी, तो आंघोळ करायला गेला, तर आता रेडी झाला का आपण इथनं निघणार आहे. आता निघालोय आपण आपल्या हॉटेलवरून. इथं आपलं हॉटेल होतं, तो पाठीमागचा दिसतो तो हॉटेल होता. तिथून आता आपण निघालो रामेश्वरमसाठी. एक तासाचा रस्ता आहे आणि हाच मेन सर्कल आहे. इथंच सगळं तुम्हाला भेटेल. याच्या पुढे तुम्हाला काही ऑप्शनच नाही. हॉटेल पण इथंच, राहण्यासाठी खाण्यासाठी पण ऑप्शन इथंच आहेत. आणि मेन करून नाही इथं तुम्हाला जास्त बेकऱ्या बघायला भेटेल, बेकरी आणि नॉर्मल फूड आहे. आणि हा मेन सर्कल आहे. याच्या पुढे तुम्हाला सगळं नॉर्मल रस्ता आहे. आता बघू आता पुढच्या रस्त्यात काय काय आहे. पण जर तुम्ही येत असाल तर हा मेन सर्कल, इथंच तुम्ही काय काय खायचं असेल राहायचं असेल इथंच राहा. पुढं ऑप्शन्स थोडे कमी आहेत. आता हा आपला एकच सिंगल रोड आहे आणि सम बाजूला समुद्र चालू झाला पूर्ण. मॅपमध्ये तुम्ही बघू शकता. आता एक तो ब्रिज आहे, मग तर ब्रिजवरून आपली गाडी जाईल ना, दोन्ही साईडला समुद्र. आता या साईडला पण समुद्र दिसत असेल आणि या साईडवर पूर्ण समुद्र आहे. आपण आता इंडियाच्या भारताच्या लास्ट टोकावर चाललोय, रामेश्वरम, त्याच्या पुढे धनुषकोडी, शेवटपर्यंत जाणार आपण. आणि पाणी बघा इकडचं थोडंसं एकदम वेगळाच आहे, टर्किश कलर आहे थोडासा.
आपला इंडिया
हे बघा
डायरेक्ट खाली इथे झाल्या. हा, ह्यो अख्खा सगळा समुद्र ही श्रीलंका.
बंद झाला. जा जाऊ श्रीलंकाला चला.
हा.
श्रीलंकेला दादाची ओळख आहे.
कसले
जायचं श्रीलंकेला?
हा मग जाऊ, नक्कीच जाऊ. चला.
चला मग गाडीला आपल्या ते पंख या लावावं लागतील साईडला, पंख लावायचं,
पंख ठीक आहे, लावचं
मोटरला.
मोटर लावून घ्यायची.
तर ना
पाण्याचा कलर पण इथं एकदम आकाशानं पुढे थोडा डार्क आहे, तिकडे डीप असेल म्हणून दोन दोन
पाणीच पाणी.
छत्रपती शिवाजी महाराज.
कलर. की जय. हा तो ब्रिज आहे. ह्या ब्रिजवरून आपण आता रामेश्वरमला कनेक्ट होणार. आणि इथला तुम्ही बघू शकता एक लोकेशनला थांबलोय. हा ब्रिज आणि आजूबाजूला पूर्ण समुद्र आहे. गाडी थांबूनच याचा एक्सपिरियन्स घेऊया आपण. तर समोर बघू शकता, हा थोडासा लाईट आकाशी कलर आहे आणि पुढे एकदम डार्क आहे. आणि हा आपला एवढा लांब आल्याचा वर्थ आहे. एवढा लांब ट्रॅव्हल खूप केला पण एक नंबर लोकेशन आहे. असा लोकेशन बघायला खूप भारी वाटलंय. आणि हा तो रेल्वेचा ब्रिज आहे. या ब्रिजवरून ट्रेन रेल्वे जाते.
आपण पोहोचलो तर रामेश्वरमला. हा बघा समोर जो टोक दिसतोय ना समोर, तो मंदिर आहे. हा समोर मंदिर आहे, बघू शकता. हा पूर्ण मार्केट एरिया आहे. मंदिराच्या गेटपर्यंत आलो आपण. मेन मंदिर इथं आहे. बॅक साईडून आलो. ही एक एंट्री होती आणि हा इथं मंदिर आहे तिथे समोर. आणि टाइम इथं टायमिंग आहे मंदिराचा, एक वाजता बंद होतो, एक ते तीन बंद असतो, तीन नंतर चालू होतो परत. तर, तर आम्ही साडेबाराला पोहोचलो. नशीब आम्ही थोडंसं लवकर पोहोचलो. आणि दर्शन करू, त्याच्यानंतर मग धनुषकोटीला जाऊ. आता बघू आतमध्ये मोबाईल अलाउड आहेत का नाही ते सगळं चेक करू आपण. तर नसेल तर लॉकर घेऊन आपण तयार ठेवून देऊ मोबाईल. तर भेटू मंदिरामध्ये. जर असं व्हिडिओग्राफी अवेलेबल असेल तर मंदिरामध्ये एंट्री मारली आपण. मंदिरातली एंट्री तुम्ही बघू शकता. आतमधली कलाकृती बघू शकता तुम्ही. दर्शन एक नंबर झाला. आम्ही व्ही I P pass घेतलेले दोनशे रुपयाचे. दोनशे रुपये पाच पाच मिनिटात दर्शन झालं आमचा, पण एकच नंबर होता. आणि आपण ज्योतिर्लिंगामध्ये तर त्याच्यामुळे एक नंबर होता, फिलिंग मस्त होती. आवडलं आपलं डेस्टिनेशन खूप चांगलं आहे, तुम्ही पण या. व्हेज बिर्याणी सांगितले, एक नंबर. आता जेवू आणि त्याच्यानंतर मग आपण पुढच्या धनुषकोटीला जायचं, जेवून घेऊया पहिले. रामेश्वरम आता आम्ही निघालोय. तेरा किलोमीटरचं अंतर आहे धनुषकोटीला. इथं आपला इंडियाचा जमिनीचा एंड होतो, तिथं आपण चाललोय. आता पूर्ण समुद्रच आहे आणि सरळ सरळ रस्ता आहे तो. आता हा जो रस्ता चालू झाला ऑलमोस्ट सरळ चालू झालाय. आणि रस्ता बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर रस्ता आहे. तर हा स एकदम स्ट्रेट आहे, इथं कुठंच टर्न नाही. आणि आजूबाजूला तर समुद्र चालू आहे, तुम्हाला दाखवतोच मी मॅपमध्ये बघू शकता तुम्ही. पण गण्याचा उपास आहे म्हणून आम्ही काय खात नाही.
नाही ना, तुम्ही खाऊ शकता असं काय नाही, तुम्ही खा.
नको तुझा उपास.
माझा उपास मी आणले सामान सर्व खाण्यासाठी, सर्व बिस्किट बिस्किट पूर्ण आणले, जेवण बनवण्याचं सामान पण आणले मी.
काय काय आणलं तुम्ही? अच्छा, आम आमचा उपास त्याचा उपास म्हणून आम्हाला पण असा उपास धरासारखं वाटतं बाबा नको.
नाही नाही, नका बिन नका धरू तुम्ही, बिलकुल बिलकुल धरू नका बाबा.
गण्याचा एकटा कसा बरोबर नाही वाटत ना, गण्याचा एकटा कसा मग तर ते बरोबर आहे.
ज्या ज्याला खायचं ते खाऊ शकतो.
पण ते सगळं जाऊ द्या, आता फक्त समुद्र बघा. आपण आलो इंडियाच्या लास्ट टोकावर डायरेक्ट धनुषकोडी.
पोहोचलो आपण धनुषकोडीला, इंडियाच्या लास्ट टोकावर. आपण आता एकदम शेवटपर्यंत आलोय इंडिया एक्सप्लोअर करणे करत करत. तर इथं पण भरपूर शॉप आहेत खाण्यापिण्याचे. तर इथून आता पुढे जाऊन देतात का ते बघू, कितपर्यंत जाऊन देतात, त्याच्यानंतर आपण पुढे जायचं नाही. पण इथं पोहोचलो, इथं भरपूर खाण्याचे दुकान आहेत. एकदम स्ट्रेट रोड आहे, दोन्ही बाजून समुद्र तुम्ही बघू शकता. पाण्याचा कलर बघा, पूर्ण आकाशी कलर आहे. असं वाटलं नव्हतं या साईडला एवढा एंडपर्यंत आपली यायला भेटेल, पण आपण आलो. आपला मित्र आहेत चौघा जणांनी टूर फायनल सक्सेसफुल केली. भरपूर म्हणजे ड्रायव्हिंग भरपूर दोन हजार किलोमीटर आम्ही ड्राईव्ह केला, पण वर्थ आहे या सगळ्या ड्रायव्हिंगचा. एवढा मजा येते ना आता बघायला तुम्हाला, खरंच अप्रतिम आहे एकदम. फायनली आता आम्ही धनुषकोडीला पोहोचलो, इंडियाच्या लास्ट टोकावर. भरपूर टुरिस्ट आहे, भरपूर भरपूर एकदम टुरिस्ट भरून पडलाय. आणि आमच्या गण्यादाला जायचंय श्रीलंकेला. ए गण्यादा, जातं का श्रीलंकेला? बोल. ए एक काम कर, आपल्या बॉर्डरावर उरी मार आणि श्रीलंकेला पोहोच, अर्ध्या तासानं पोहोचशील.
ठीक आहे, चालेल, जातो आता.
जाशील ना?
जाणार नाही.
तिथं तो वाट बघ, तुझा माणूस आहे तिथं एक.
आहे.
पण असं वाटलं नव्हतं का इथपर्यंत आम्ही ह्यो डेस्टिनेशन आम्ही बघू असा विचार पण नव्हता केला, पण आम्ही तो झालाय विचार फायनल करून इथपर्यंत पोहोचलो. धनुषकोडीचा एंड पर्यंत आम्ही जाणार होता. हा धनुषकोडीचा इथं आपला एंड आहे, इथपर्यंत आपण तिथे जाणार आहोत. पाण्याचा कलर बघू शकता तुम्ही, प्युअर एकदम आकाशी कलर आहे. आणि टुरिस्ट पण भरपूर आहे, स्टोन वगैरे शंख वगैरे भरपूर मिळतात. शॉपिंग करण्यासाठी पण चांगला मार्केट आहे. एक नंबर. आता आपण एकदम इंडियाच्या एंडवर उभे आहोत. हा असं एकदम समुद्र जाऊन पाण्याचा कलर बघा आणि फ्लो बघा पाण्याचा किती भारी आहे. पूर्ण आकाशी कलर, लांब लांब पर्यंत नुसतं समुद्र दिसतोय बघा. आता फोटोशूट वगैरे झालाय आमचा, एक नंबर लोकेशन आहे. आता आपण चाललो आता गाडीजवळ जातो, गाडीजवळ बसून आता निघू आपण पुढच्या रस्त्याला.
आता धनुषकोटीवरून निघलोय आणि रोशन भाई थोडासा आराम करायला गेला पाठीमागे. चेंज आता चिल होईल थोडासा, तो चिल मोड मध्ये ऑन होईल रोशन आता. गणेश भाई, फोटोशूट एक नंबर का?
दोन नंबर.
वन नंबर ना. आता आम्ही निघतोय धनुषकोटीवरून. आता लोकेशन काय आहे तो अजून फिक्स नाही. लोकेशनला बाय बाय बोलून आपण चाललोय पद्मनाभ मंदिरामध्ये. इथून हे बघलं बघ बघलं नाही, हे समुद्र असं ते खायला टाकलं.
हे काय बगलं दिसतान का? हा,
पद्मनाभ मंदिर आता इथून सात ते आठ तासाचा अंतर आहे.
एकशे एक टक्का एक घारच आहे.
ही बघ ही घार, रोशनदाला घार दिसतंय. आता आपण भेटूया पद्मनाभ मंदिरामध्ये. आता एक थोडासा छोटा ब्रेक घेतलाय चहा पियासाठी. चहा पिऊन घेऊ. आणि चहा पियासाठी आपला लोकेशन आहे आताचा हा आहे. चहा पिऊन आता फ्रेश होण्यानंतर परत पूर्ण ड्रायव्हिंग करू आपण. कॉफी आले, मेंदूवडा सांगितलं त्यांनी, एक डालवडाची एक प्लेट सांगितले. बघू टेस्ट चांगली आहे. अरे भाईचाही खाला, त्याच्यानंतर मग आपण परत सांगितलं खायला, आपण तर डालवडा खाऊन बघतो. पण थंड आहेत जरा. गाण्याला बिस्किट द्या, बाळाचा उपवास आहे ना. अडीचशे किलोमीटर नंतर आपण एक ब्रेक घेतलाय. तो ब्रेक कशासाठी घेतला? तो पण डिझेल टाकण्यासाठी ब्रेक घेतला आपण. तर डिझेल टाकू आपण इथे. आणि इथून आता आपला पद्मनाभम स्वामी मंदिर राहिला आता फक्त ऐंशी किलोमीटर. ऐंशी किलोमीटर नंतर आपण पोहोचणार पद्मनाथमच्या इथे. तर डिझेल करू फुल, त्याच्यानंतर बघू आपण किती तर रूम कुठं घ्यायची काय ते सगळं परत पुढे गेल्यावर. पण इथं जेवण घ्यायला थांबलो. इथं चिकन बिर्याणी सांगितले, चार चिकन बिर्याणी सांगितलेत, लॉलीपॉप वगैरे सांगितलेत. इथे का आपण एक तंदुरी सांगितले आणि आपण बिर्याणी पार्सल घेतली इथून, कारण का तिकडे परत आपल्याला खायला भेटणार नाही म्हणून आता इथूनच नॉनव्हेज घेतलं आपण. पोचलोय पद्मनाभमला आणि आत्ता रूम भेटले आपल्याला. तर भरपूर टाईम झाला. इथं आपला हा हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही. आता पहिला रूममध्ये जाऊ. ॲक्च्युली थकलोय भरपूर, साडेबारा वाजलेत आणि गाडी पण पार्क झाली, गाडी निघत नाही ती. फायनली आता आम्हाला रूम भेटलेली आहे. इथं रूम एक नंबर आहे. मी चेक जाऊन आलोय. तर फर्स्ट फ्लोअरलाच आहे आपली रूम. रूम तुम्हाला दाखवतो. हॉटेल पण मस्त आहे, प्रीमियम आहे एकदम. तर इथं समोरच आहे. ही आपली रूम आहे बाहेरची. आणि ही बघा रूम एक नंबर आहे, सगळे रेडी होत आहेत.
आता काय माझं का? आता काय?
रूम एक नंबर आहे. आता या ब्लॉगला आपण इथे इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक शेअर करा. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.